चला तर मग आज आपण एका अशा दुर्गाबद्दल जाणून घेऊया जिथून अखंड स्वराज्याच्या उदयाची ठिणगी पडली आणि छत्रपतींच्या जन्माने ही भूमी पावन झाली. शिवनेरी महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात पुणे शहरापासून 105 किलोमीटर अंतरावर वसलेले हे एक व्यापारी शहर आहे. गडावर आपल्याला शिवाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. या देवीच्या नावावरूनच बाळाचे नाव ठेवायचं असं जिजाऊंनी ठरवलं आणि शके 1551 शुक्ल नाम संवत्सरी फाल्गुन वक्रतेला सूर्यास्तानंतर संबंध मोगलशाहीचा कर्दनकाळ, अन्यायाचा गर्द अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारं जग प्रकाशमय करणाऱ्या प्रखर सूर्याचा सूर्योदय झाला. शिवनेरीवर शोभा जन्मली आणि या भूमीला हक्काचा भूपती मिळाला. शिवसकाळ मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मित्रांनो, आज आपण अशा एका गडावर आलो आहोत, तो गड म्हणजे शिवनेरी गड. याच गडावर महाराजांचा जन्म झाला होता. गडावर जाण्याचे दोन मार्ग आहेत. आपण राजमार्गाने जाणार आहोत. मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावर 7 वेगवेगळे दरवाजे आहेत. हा आहे तो आपला पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. या दरवाजामधून आपण जेव्हा आत जातो तेव्हा आपल्याला सगळीकडे हिरवळ दिसते, तसेच स्वच्छता पण खूप पाहायला मिळते. मित्रांनो, थोडे समोर चालत आल्यानंतर हा दिसतोय तो आहे दुसरा दरवाजा, ज्याचे नाव आहे गणेश दरवाजा. हा दरवाजा ब्राह्मणींच्या काळात बनवला होता. नाणेघाट डोंगरामध्ये वसलेला हा गिरिदुर्ग, त्याची उंची जवळजवळ 3500 फूट इतकी आहे. पूर्वी नाणेघाट हा व्यापारासाठी महत्त्वाचा मार्ग मानला जायचा. त्यावर नियंत्रणासाठी या दुर्गाची उत्पत्ती झाली असावी असा अंदाज आहे. या डोंगररांगामध्ये शिवनेरी, चावण, जीवदन, हडसर यासारखे दुर्गभंडार आहेत. दुसऱ्या दरवाजानंतर आपल्याला पडक्या अवस्थेत असलेला परवानगी दरवाजा पाहायला मिळतो. परवानगी दरवाजातून समोर गेल्यानंतर आपल्याला तिसरा दरवाजा पाहायला मिळतो, ज्याचे नाव आहे पिराचा दरवाजा. हा गडाचा तिसरा दरवाजा. पिराचा दरवाजा सुद्धा ब्राह्मणांच्या काळात बनवला होता.
जसा आपण तिसरा दरवाजा पार करतो तसे आपल्याला पाहायला मिळते अजून जास्त हिरवळ. मित्रांनो बघा तर खूप हिरवळ दिसते. थोडेसे समोर आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते सुव्यवस्थित असलेल्या पायऱ्या आणि दुसऱ्या ह्या झिजलेल्या अवस्थेत असलेल्या पायऱ्या. काही लोक या पायऱ्यांनी सुद्धा जातात. तिसरा दरवाजा जसा आपण पार करतो त्यानंतर आपल्याला लागतो चौथा दरवाजा. हा आहे गडाचा चौथा दरवाजा, ज्याचं नाव आहे हत्ती दरवाजा. हा दरवाजा यादवांच्या काळामध्ये बांधला होता. जसा आपण हत्ती दरवाजा पार करतो त्यानंतर आपल्याला पाचव्या दरवाजासाठी वर जावं लागतं आणि त्याच्या जस्ट बाजूला श्री शिवाई देवींचे मंदिर आहे. जेव्हा आपण आणि थोडे वर चालत येतो तेव्हा दिसतो तो दरवाजा म्हणजेच मेना दरवाजा. मेना दरवाजा निजामांच्या काळामध्ये बांधला होता. मेना दरवाजासमोरच आपल्याला गडाचा सातवा दरवाजा पाहायला मिळतो. त्याचे नाव आहे कुलूप दरवाजा. हा दरवाजा गडाचा शेवटचा दरवाजा आहे. हा दरवाजा सुद्धा निजामांच्या काळात बांधला होता.
थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला पाहायला मिळतो अंबरखाना. हा अंबरखाना पडक्या अवस्थेत आहे. पूर्वीच्या काळी या अंबरखान्यात धान्य ठेवत असे. चला तर मग आपण आता जाणार आहोत महाराजांच्या जन्मस्थळाकडे. येथून पुढे चालताना आपल्याला पायऱ्यांचा वापर खूप कमी प्रमाणात आहे. तुम्ही जाता जाता जर लक्ष ठेवून पाहिले तर आपण पाहू शकता महाराजांचे या ठिकाणावरूनही जन्मस्थळ दिसते. आता आपण पाहू शकतो ते म्हणजे शिवकुंज. शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे, ज्याला नाव दिले आहे शिवकुंज आणि हे अलीकडच्या काळात बांधले गेले आहे. यात छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजामाता यांची मूर्ती देखील पाहायला मिळते. येथे तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजामाता यांची मूर्ती. येथे आपल्याला पाहायला मिळते मस्जिद. शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. येथे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जेथे झाला ती इमारत पाहायला मिळते. ही इमारत 2 मजली आहे आणि इमारतीच्या खालच्या मजल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती व पाळणा आहे. 2 मजली असणारी ही इमारत आजही उत्तम स्थितीत पाहायला मिळते. ही आहे ती सुंदर जागा जी स्वर्गापेक्षा पण कमी नाही. तुम्हाला इथे पाहायला मिळते महाराजांची मूर्ती आणि त्यांच्या बाजूला आहे त्यांचा लहानपणीचा पाळणा. त्याच्या बाजूला छोट्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवरून आपण जाऊ शकता थेट वर.
बोल श्री शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हा निसर्ग, हा गड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.